पल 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 पल.
मथुर बैलाची शर्यत घेते ती.
पल पल मारतील पल पल.
तर चला मित्रांनो, <clears throat> आपण इथे सन्मान चिन्ह देणार आहोत, जे <laughs> कोणाला मलाच देतो, <laughs> माझा मीच घेतो. बघूया आता.
आपले निवेदक गेले, आम्हाला काही जास्त काही बोलता येत नाही. निवेदक गेले, थोडे काय काम आहे म्हणून त्यांच्या कामासाठी. तर आपला नेहमीप्रमाणे आपल्याला जो कोण काही मदत करत असतो त्यांचा आपण थोडक्यात सन्मान चिन्ह देऊन इथे प्रत्येक किल्ल्यावर आपण सन्मान करत असतो. तर आपण आलेलो आहोत यावर्षी पन्हाळा गडाला आणि आपल्याला मगाशी बोलता बोलता आपण गाईड घेतले होते, त्यांनी पण दोन जीवनावश्यक वस्तूंची माहिती सांगितली. त्यातलं म्हणजे पाणी आणि आपल्याला म्हणजे धान्य जेवण. तर आपल्याला ह्यावर्षी म्हणजे मागच्या वर्षी पण केलेला, ह्या वर्षी पण केलेली आहे. ज्यांनी मदत केली, ज्याने पाण्याचे जार हनुमान बडे यांच्याकडून मिळाले आहेत, तर पाण्याच्या ज्या बिसलेरीच्या बॉटल आहेत त्या अविनाश मुंडे आणि त्यांच्या मित्रपरिवाराकडून मिळालेले आहेत. तर मी माननीय आपल्या गावातले प्रतिष्ठित नागरिक जे आपल्या इथं आलेले आहेत, अविनाश उदार यांना विनंती करतो की अविनाश उदार आणि बालाराम उदार यांना विनंती करतो, त्यांनी अविनाश मुंडे आणि त्यांचा मित्रपरिवार यांचा सत्कार करावा.
असं असं वा तो हे पण येतोय. असं असं वा म्हणजे स्टॅच्यू पण येतो.
जेवण किंवा नाश्ता हे बनवण्याची सोय आपले प्रसिद्ध आचारी श्री जिगनू कुटले यांचा सत्कार करण्यासाठी मी आपल्या गावातील हरेंद्र भगत आणि महेंद्र बोरकर यांना विनंती करतो, यांनी त्यांचा सत्कार करावा.
चप्पल काढा, चप्पल काढा. अरे झेंडा पाठे.
चल ये मध्ये तू. काल तर नाव न घेत म्हणजे वस्तूचं नाव न घेताना जेवणासाठी ज्यांनी एखादी वस्तू आपल्याला पुरवली होती तर त्यांनी पुरवली होती, त्यांनी आता सांगितलेलं का माझा सत्कार वगैरे काही करू नका, पण आपलं परम कर्तव्य आहे, त्यांचा सत्कार झालाच पाहिजे. तर मी सुभाष पाटील आणि पोलीस पाटील विजय कुटले यांना विनंती करेन की निलेश भगत यांचा जाहीर सत्कार करावा.
तसेच सर्वात महत्वाची गोष्ट, आपण किल्ले पन्हाळ्याला आलो पण आपल्याला इथली काहीच माहिती नसताना आपल्याला जी इथली महत्वपूर्ण माहिती पुरवली, ते सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे इथलेच असून इर्शाद मुल्ला यांनी आपल्याला ती माहिती पुरवली आणि आपला पण त्यांच्याकडून सत्कार करण्यात येईल. मी पुन्हा एकदा जगदीश खुटले आणि मारुती मायदे आणि अनिल उदार यांना विनंती करेन तर त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
हो इकडे, पुढे घे.
आमच्या शिवप्रेमी ग्रुपकडून.
काय त्या पद्धतीचा माणूस नसल्यामुळे मला काय ते आभाराचे शब्द वगैरे काय कळत नाहीत, तरी इतक्या व्यवस्थितपणे तुम्ही माझी माहिती ऐकून घेतलात, सहकार्य केलात, त्याबद्दल असंच सहकार्य राबू दे आणि तुमच्या सगळ्यांच्या मी आभार मानतो.
पहिलाच वर्ष असं असेल का मी सांगायची इच्छा अशी झाली की पहिल्यांदा आम्ही म्हणजे 11 वर्षात पहिल्यांदा आम्ही एवढी माहिती चांगली तुमच्याकडून ऐकली. किशोर महाराज आमच्या असते तर त्यांनी पण आम्हाला मदत केली असती, पण ते काही कारणास्तव गेले. ठीक आहे, चला असू द्या. आणि हीच माहिती जी आम्हाला तुम्ही पुरवली, ही माहिती आमच्या Khutale Travels या चॅनल, यूट्यूब चॅनलवर आवर्जून तुम्ही पण बघा आणि सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी त्यांचाच देखील इथे सत्कार करावा असं माझ्या मते विनंती करतो.
मी घेतो त्यांचा नंबर घेतो.
मोहन खुटले यांना मी
सगळ्यांचे माणूस.
फुल क्लॅरिटी मध्ये दिसला पाहिजे.
द्या द्या द्या. हा, राहू दे, राहू दे, राहू दे तुम्ही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. आता आपल्याला इथून
तसेच एक 2 मिनिटं मला द्या, 2 मिनिटं आपल्याला हे करायचं आहे.
थांब थांब, एक मिनिट, काढू, एक मिनिट, इकडे, एक मिनिट.
हा तुमच्या पण माहिती होईल, कारण आमच्याकडे नेहमी दरवर्षी अशी ही संकल्पना आहे की दरवर्षी आपल्याला गडकोट किल्ल्यांची माहिती मिळावी आपल्या सगळ्या गाव आमच्या परिवाराला. त्यासाठी आमच्याकडून म्हणजे आमच्या गावाकडून कुठून सहकार्य नाही होत, पण किरण खुटले हे स्वतः आम्हाला सगळ्यांना हे करतात. आपल्याला कुठल्या किल्ल्यावर जायचं, कुठल्या कुठे काय करायचं सगळं नियोजन जे व्यवस्थित करतात, त्याच्यामुळे आम्ही त्यांचे आपल्या ग्रुप तर्फे त्यांचा सत्कार करतो.
नियोजन.
श्रीफल देऊन सन्मान करतो.
यांना पण, यांना घे.
या इकडे.
युट्यूब चॅनल.
आपल्या ग्रुपमधील श्री गणेश खुटले यांचा काही म्हणजे आजारपणामुळे दुर्दैवी मृत्यू झाला. तसंच त्याच्या अगोदरच्या वर्षी श्री धनराज टोंबरे यांचा देखील झाला. आपण मागच्या वर्षी धनराज टोंबरे यांना श्रद्धांजली वाहिली होती, पण दुःख होतंय बोल सांगताना की आपल्यातलाच एक सवंगडी निघून गेला आणि आपण दरवर्षी एखाद्याला श्रद्धांजली वाहतोय. पण ठीक आहे, पण आपला ग्रुपमधला आपण कधी एकत्र त्यांच्या घरी गेलो असेल नसेल गेलो, तर आपण एकत्र आज इथं जमलो. तर माझी अशी विनंती आहे सर्वांना की आपण या दोन्ही व्यक्तींसाठी 2 मिनटं एक स्तब्ध उभा राहूया.
चला, आता इकडे सर्व ग्रुपमध्ये फोटो काढूया.
संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर, जय भवानी, जय भवानी. महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर, जय भवानी, जय भवानी.
ओके. तलाव किती मोठा आहे बघा. अरे, पोहतायत पोरं.
सोनचाफा, चाफ्याचा अभिषेक घातलेला.
झेंडा फडकतोय आमचा झेंडा, मस्तच. चला मित्रांनो, आम्ही आता शिवा काशीद यांची समाधी बघण्यासाठी चाललोय. इथेच आहे थोडे, बस इथे थांबणार नाही म्हणून तर चालत चाललेत पोरं. आम्ही मामांच्या गाडीवरती चाललोय. रत्नवीर शिवा काशीद समाधीकडे. चला, बाकीचे गेलेत पुढे, आम्ही जातो पाठीमागून. मस्तच.
हे बघा, पन्हाळा गडाच्या पायथ्याशीच शिवा काशीद यांची समाधीस्थल आहे. म्हणजे मित्रांनो, आपला मृत्यू होणार आहे असा माहीत होऊन सुद्धा ज्या प्राणाची आहुती देणारे असे शिवा काशीद यांचं समाधीस्थल, जे जास्त दाखवले नाही जात ते अशी समाधीस्थल. चला, ज्योतिबाच्या नावानं चांगलं. चला तर मित्रांनो, आम्ही आता आलोय ज्योतिबाला. पन्हाळा गड झाला, आता ज्योतिबाचं दर्शन घेतो जाऊन. ज्यांना यायचं ते येतील, कारण की भरपूर जण दमलेत, अर्ध्यांना वोमिटिंग होते, त्याच्यामुळे आलेत नाही. आणि जेवण पण इथंच बनवणार, थोडा खाली सावलीमध्ये जाऊन. चला आपण चला. तर चला आपण इकडे दर्शन घेऊया पुढे जाऊन. चला चला, लवकर चला, लवकर दर्शन घ्या, दख्खनच्या राजाचं दर्शन घ्या.
जय श्रीराम.
आला आला, मंदिर आला, मंदिर आला. बापरे, ज्योतिबाच्या नावानं चांगलं रे, ज्योतिबाच्या नाव.
काय कलर बघा, जसा जेजुरीला भंडारा. याला काय बोलतात?
काय?
हा.
काय म्हणजे याला?
हा.
याला भंडारा नाही.
भंडारा म्हणजे मी जेजुरीचा भंडारा बोलतो.
हा, भंडारा बोलतो ना याला, गुलाल.
गुलाल नाही, हा गुलाल नाही.
गुलालच बोलतात ना त्याला.
गुलाल नाही हा.
कोणाला. गुलाल नाही आहे, पण हा कलर जो आहे ना त्याला. इकडे कुठे चाललोय आपण? इकडे गेली ना बाकी.
दोघांना पण माहित नाही गुलाल बोलतात का काय, त्याला काहीतरी बोलतात. कुठून ते दर्शन तिकडे होतं.
इथून दर्शनाला जायचं ना? अच्छा, शनिदेव मंदिर आहे.
मस्त वाटतोय. हे इकडून इकडून वरतून नाही ना असा?
नाही नाही.
हे वरतून गेले ते.
इकडे गेला.
मस्त इकडे दख्खनच्या राजाचं दर्शन होणार आहे.
इकडनं कर ना.
ज्योतिबाच्या.
हे जाली मारली पाण्याला. हा, पाणी पण मस्त आहे. मस्त थंड थंड आईस्क्रीम खातोय. 2 वाजलेत, सॉरी, 1:30 वाजलाय. भूक पण लागले आणि मस्त थंड पण होत आहे. चला, आता आमचा लंचचा टाइम झालेला आहे आणि ते थांबलोय आम्ही सावलीमध्ये. इथे आता मस्त जेवण वगैरे बनवणार आणि थोडा सावलीमध्ये आराम करणार. चला, इकडे जेवण बनवत आहे. सगळं जेवणाच्या मागे लागलेत. मटर मटर मटन पाहिजे होता, मटन.
संक्रमित खतापासून बनवलेली मटर येते संक्रमित. त्याच्यात ओरिजिनल किडी भेटतात, जिवंत आल्या भेटतात, जिवंत आली हा. आणि ते घेणारा मेन प्रोप्रायटर होता संक्रमित भाजी, तो आपल्यातून दुर्दैवी गायब झालेला आहे.
तर मित्रांनो, इकडे बघा, सगळेजण जेवणाच्या मागे लागलेत. इकडे सगळेजण मटर सोलतायत, पण मटर सोलता सोलता सगळी मटरनेच वाट लावली. पूर्ण मटरमध्ये केड्याच केड्या.
मग रात्री.
काय बोलतो ट्रिप बद्दल आपल्या?
काय, खूपच सुंदर मजा आली आम्हाला.
मजा आली. असा मस्त सावलीमध्ये जेवण बनवतोय आपण.
जेवण नाही, आपली खिचडी बनवतोय आपण.
हा, तेच, पण जेवणाचा आनंद वेगळाच असतो हा निसर्गामध्ये जेवणाचा येतो.
हा, ते तर आहे. निसर्गामध्ये केलेलं जेवण हा घरातल्या करण्यापेक्षा चांगला चविष्ट लागतो.
आता आपण कुठे जायचं आहे इथून ज्योतिबा नंतर?
इथून आता आपली <coughs> प्लॅनिंग आहे पावनखिंड, पण बघूया, टायमिंगनुसार सर्व काही होईल.
चला.
जायला अंतर खूपच लांब आहे, 1.5 तासाची रनिंग आहे आणि तिथून किती किलोमीटर आतमध्ये ते आपल्याला माहिती नाही आहे, पण तिथे गेल्यानंतर आपल्याला समजेल. मग आपण नंतर नेक्स्ट सांगतो तुम्हाला.
ही झाडा सोडली कडक एकदम. अरे हिला पण घे. ही कधी घ्यायची बघ कशी आली.
मी आजीकडून आणलेले आहेत. खास आजी आमची शेतामध्ये वटाण्याची शेंग आणि
याच्यात मटर कमी आणि किड्या जास्त आहेत. मटर कमी आणि किड्या जास्त आहेत. बाबा, या कानातनं किडे आल्या कानातून. टोमॅटो वाटतंय.
या अशा शेंगा पेल गेल्या बरोबर.
पल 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 पल.
मथुर बैलाशी शर्यत घेत होती.
पल पल मारतील, पल पल.
मथुर.
आमच्या इथं येते.
मथुर.
तिथं कर इथे चालणार बटाटे.
जाऊन तुझ्या साला जरा बाहेर टाक ते म्हणजे.
तिकडे सरकवती ती दगडा तिकडे सरकव.
उपवास आहे उपवास, सगळ्यांना उपवास आहे.
2 वाजायला असेल.